सांगली शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील मंजूर रस्त्यावर असणारी झोपडपट्टी वसाहत हटवण्यासाठी महापालिकेने मोहीम सुरू केली आहे. यासाठी अतिक्रमण विभागाचे पथक झोपडपट्टी परिसरात दाखल झालं आहे. यावेळी झोपडपट्टीधारक नागरिकांनी या कारवाई विरोध दर्शवला. या पार्श्वभूमीवर पोलीस दल, दंगल नियंत्रण पथक घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक नागरिक, स्थानिक नेते आणि महापालिका अधिकाऱ्यांच्यात पर्यायी जागा देण्याबाबत चर्चा सुरू आहे. घटनास्थळी उत्तम कांबळे, माजी नगरसेविका विद्याताई कांबळे, माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, विनायक हेगडे, गीताताई पवार, अशोक मासाळे उपस्थित होते.
वार्ड नंबर 10, संजय गांधी झोपडपट्टी, भीमनगर, सांगली येथे एक 3 महिन्यापूर्वी दिवाळीच्या पूर्वी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या नगररचना विभागाने घरे काढण्याची नोटीस दिली होती. त्यानंतर मी स्वतः या भागाच्या माजी नगरसेविका, समाज कल्याण सभापती विद्याताई कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आणि झोपडपट्टी संघर्ष समितीच्या वतीनं महापालिकेवर प्रचंड असा मोर्चा काढला आणि मोर्चा काढून आयुक्तांना निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर त्या ठिकाणी झोपडपट्टी काढण्याची तात्पुरती स्थगिती दिली होती. त्यानंतर आम्ही आयुक्त साहेबांना 2 ते 3 वेळा जाऊन भेटलो की ही जी झोपडपट्टी आहे ती गेली 50 वर्ष झाले इथं लोक राहतात, यांना घरपट्टी आकारणी केलेली आहे. या ठिकाणी त्यांना लाईट आहे, पाणी कनेक्शन आहे, या ठिकाणी महापालिकेने रस्ते, गटारी आदी सुविधा सगळ्या केलेल्या आहेत आणि या ठिकाणी मालमत्ता सदरी नावं लावण्याकरता या घरांचा लेआउट देखील तयार आहे. मालमत्ताला नावं लागायला सुरुवात झालेली आहे आणि असं असताना महापालिकेनं नोटीस काढून सदरची घरं काढण्याचा प्रयत्न केला होता. आज सन्माननीय आयुक्त साहेब यांना पुन्हा हे घरं काढण्यास आले असता मी व माजी समाज कल्याण सभापती नगरसेवक विद्याताई कांबळे आम्ही दोघं जाऊन आयुक्त साहेबांना विनंती केली की सदरची कारवाई थांबा. या ठिकाणी लोक गोरगरीब राहतात, मागासवर्गीय राहतात. 2 ते 2 मुली या ठिकाणी डिलिव्हरी झाल्या आहेत. या ठिकाणी आमची लोखंडे मावशी हे घरं काढण्याच्या धक्क्यानं दवाखान्यात ॲडमिट आहे, उपचार घेत आहे.
आमची ही तिसरी पिढी आहे आणि हे अचानक असं आल्यामुळं आम्हाला आता पळती धूप मग थोडी झालेली आहे आणि डायरेक्ट त्यांनी आमच्या घरं काढायचं असा निर्णय घेतला आहे. मग आमची मुलं बाळं लहान आहेत, आमचं हे सगळं परपंच घेऊन आम्ही कुठं जाणार? त्याने आम्हाला कुठं चांगली सोय करून द्यावी आणि मग आम्ही स्थलांतरित होऊ शकतोय. आणि मागं प्लॉट आहे हा आत्ता आम्हाला आत्ताच कळतोय.
आणि रस्ता हा कधीच इथं झाला नाही आहे किंवा ती महिला कोण आहे ती आम्हाला इथं सांगायलाच कधी आली नाही की माझा प्लॉट आहे आणि काय, ती बाहेरूनच असं बोलते. आणि आमच्या लोकांनी इथं घेतलेलं आहे नोटीस, त्यांना लिहिताच वाचता येत नाही. घेतल्यानंतर कळलं की ही अतिक्रमणाची नोटीस आहे. मग ही आता त्यांनी म्हणतात तुम्ही नोटीस घेतलाच कसं, मग आम्हाला लिहिता वाचता येत नाही म्हटल्यावर आम्ही घेणारच नाही. की त्यांनी आम्हाला आधी नोटीस द्यायच्या आधी त्यांनी सांगायला पाहिजे होतं मीटिंग घेऊन, आणि मग ह्याच्यावर काय ती कारवाई करायला पाहिजे होती. आम्हाला पर्याय व्यवस्था आधी त्यांनी करून द्यावी कुठं तर, आणि मग आम्हाला काढण्याची परमिशन आम्ही देतो त्यांना.
आज प्रभाग क्रमांक 10 मधील भीमनगर झोपडपट्टी या ठिकाणी महापालिका प्रशासनाने तातडीचे अतिक्रमण विभाग असू दे, गृह खात्याचा विभाग असू दे, आज बोलवून झोपडपट्ट्या काढण्यासाठी आज महापालिकेने प्रेशर करत असताना आज स्थानिक सर्व नागरिकांनी मिळून त्यांना विरोध केला असता आज ते अतिक्रमण दोन झोपडपट्ट्या काढून त्यांनी थांबवायचे या ठिकाणी आश्वासन महापालिकेने दिलेलं आहे. आमचं महापालिकेला प्रश्न आहे, आज या ठिकाणी DP रस्ता म्हणून सांगितला जातोय, या ठिकाणी नैसर्गिक नाला आहे, या ठिकाणी कोणतीही सोयीसुविधा नसताना DP रस्ता नेऊन कुठं जोडला जाणार आहे? रस्ता आणि नाला म्हणजे इथं काहीच सोयीसुविधा नसताना कुणाच्या सोयीसाठी हा रस्ता करत आहेत किंवा अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करत आहेत? आयुक्तांनी ह्याचा सुद्धा खुलासा करावा आणि ज्या ज्या प्रॉपर्टी आहे किंवा ज्यांनी हे तक्रार केलेलं आहे माझा प्लॉट आहे आणि त्यांना रस्ता मिळावा, त्यांचा प्लॉटचा त्यांनी पहिला व्हेरीफाय करावं, त्यांनी त्यांचा प्लॉट कुठं आहे हे त्यांनी येऊन दाखवावं, मग आमच्या झोपडपट्ट्या काढाव्या. आणि जर झोपडपट्ट्या काढायचंच असेल तर त्यांना पर्यायीसुद्धा व्यवस्था द्यावी अशी आमची महापालिका प्रशासनाला मागणी आहे. आणि याच्यानंतर जर प्रशासनाने या ठिकाणी अतिक्रमण काढायसाठी आले तर त्यांनी आधी इथल्या नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून मग या ठिकाणी झोपडपट्ट्या काढाव्या अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.